महाशिवरात्री हा हिंदू सणातील एक अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक असलेल्या भगवान शिवशंकराची आराधना या महाशिवरात्रीला केली जाते. या दिवशी देशभरातील मंदिरांमध्ये विविध कार्यक्रम आणि उत्सव असतात. महाशिवरात्री, ज्याच्या संस्कृतमध्ये अर्थ शिवांची महान रात्र असा होतो, हा सण हिंदू कॅलेंडरमधील फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 14व्या रात्री येतो. 2025 मध्ये महाशिवरात्री 26 फेब्रुवारी रोजी साजरी केली जात आहे. चतुर्दशी तिथीची वेळ आहे 26 फेब्रुवारी 2025 सकाळी 11 वाजून 8 मिनिटं, तर चतुर्दशी तिथी संपणार आहे 27 फेब्रुवारी 2025 सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी. निशिता काल पूजेची वेळ आहे 27 फेब्रुवारी 2025 सकाळी 12 वाजून 9 मिनिटं ते 12 वाजून 59 मिनिटं. शिवरात्र पारणाची वेळ आहे 27 फेब्रुवारी 2025 सकाळी 6 वाजून 48 मिनिटं ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजामध्ये महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातल्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी युक्त चतुर्दशीला शिवरात्र असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा हा मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी ते उपवास सोडतात. महाशिवरात्री या नावावरून आपल्याला बरंच काही समजतं. महाशिवरात्रीचं धार्मिक महत्व सुद्धा आहे. सर्वात आधी जाणून घेऊयात की महाशिवरात्र ही कधीपासून साजरी केली जाऊ लागली. त्याची एक आख्यायिका सांगितली जाते. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केलं होतं आणि जगाला विनाशापासून वाचवलं आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्र असं सांगितलं जातं. काही कथांनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी एक कथा अशी आहे की लोक या दिवसाला जलरात्री सुद्धा संबोधतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केलं होतं आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती, अशी देखील एक आख्यायिका पुराणांमध्ये सांगितली जाते. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाचा अभिषेक केला जातो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप लावला जातो. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पानं तसंच पांढरी फुलं वाहून पूजा सुद्धा केली जाते. शिवलिंगावर चक्का थापण्याची प्रथा महाराष्ट्रामध्ये आहे. देवाला प्रसाद म्हणून बांग देखील ठेवली जाते. महाशिवरात्रीला जागरणाचं खूप महत्व आहे. या दिनी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. हे व्रत 1.5 दिवसांचं असतं, त्यामुळे ते दुसऱ्या दिवशी सकाळी समाप्त होतं. दुसऱ्या दिवशी महिला ब्राह्मण भोजन घालत पतीचा आशीर्वाद घेऊन महाशिवरात्रीच्या व्रताचा समारोप करत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी लाखो भाविक देशभरातील विविध मंदिरात जाऊन शिवदर्शन घेतात. कोणत्याही शिवमंदिरात गेल्यावर अर्धीच प्रदक्षिणा घालावी असं सांगितलं जातं. शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आखून दिलेली आहे तिला शिवनिर्माल्य असं म्हणतात. ते ओलांडून जाऊ नये असं सांगितलं जातं.
शिवमंदिरात गेल्यावर एका बाजूने प्रदक्षिणा घालायला सुरुवात करावी. जिथे शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येतं तिथून माघारी फिरावं आणि पुन्हा देवासमोर यावं. यानंतर दुसऱ्या बाजूने प्रदक्षिणेला सुरुवात करावी. पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येतं तेथपर्यंत जावं आणि परत मागे फिरून देवासमोर यावं. अशा पद्धतीने एक प्रदक्षिणा पूर्ण होते. अनेकदा एका बाजूने गेल्यावर शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येतं, तेथे वाट बंद केलेली असते. तेथून मागे फिरल्यानंतर देवासमोर येऊन नमस्कार करून अनेक जण प्रदक्षिणेतून बाहेर पडतात. दुसऱ्या बाजूने पुन्हा शिवतीर्थ किंवा शिवनिर्माल्य येत असतं, तिथे ते जात नाही. मात्र असं केल्याने प्रदक्षिणा अपूर्ण राहते, ती पूर्ण मानली जात नाही. त्यामुळे योग्य पद्धतीने प्रदक्षिणा घालावी असं सांगितलं गेलंय. शिवपूजनामध्ये बेलपत्र वाहण्याला अनन्यसाधारण महत्व आहे. तीन पाने असलेलं, त्रिगुणाप्रमाणे असलेलं, तीन डोळ्यांप्रमाणे असलेलं, तीन आयुध असल्याप्रमाणे असणारं आणि तीन जन्मांची पापे नष्ट करणारं असं हे बिलवलद मी शंकराला अर्पण करतो असं म्हणत शिवाला बेल अर्पण करावं असं सांगितलं जातं. बेलाचं पान शिवपिंडीवर उपडं वाहिल्यावर त्यातून निर्गुण स्तरावरील स्पंदन अधिक प्रमाणात प्रक्षेपित होतात. त्यामुळे बेलाच्या पानांचा भाविकांना अधिक लाभ होतो अशी मान्यता आहे. आयुर्वेदातील कायाकल्पामध्ये त्रिदल सरसेवनाला महत्त्व दिलेलं आहे. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.